जनाची ठिकाणी हो झाडा वाकुली आई मी अवघड झाडाची बाई मी ग लाडाची ग लाडाची बाई मी लाडाची ग लाडाची कैरी पाडाची, बाई मी लाडाची ग लाडाची कैरी पाडाची.
बाई मी लाडाची ग लाडाची कैरी पाडाची, बाई मी लाडाची ग लाडाची कैरी पाडाची.
आणि जराची पिकली वशाने वाकली, जराची पिकली वशाने वाकली, आहे मी अवघड झाडाची.
बाई
बाई मी ग लाडाची ग लाडाची, बाई मी लाडाची ग लाडाची कैरी पाडाची, बाई मी लाडाची ग लाडाची कैरी पाडाची.
बाई मी लाडाची ग लाडाची कैरी पाडाची, बाई मी लाडाची ग लाडाची कैरी पाडाची.
लगावची पोऱ्या टवाळे खोऱ्या, लगावची पोऱ्या टवाळे खोऱ्या, मारून खडा लावतील जोर.
असं बर बाई. मारतील खडा आणि लावतील जोर, मारतील खडा आणि लावतील जोर.
पैंदी लावती पाडायची, पैंदी लावती पाडायची. बाई मी ग लाडाची ग लाडाची, बाई मी लाडाची ग लाडाची कैरी पाडाची, बाई मी लाडाची ग लाडाची कैरी पाडाची.
बाई मी लाडाची ग लाडाची कैरी पाडाची, बाई मी लाडाची ग लाडाची कैरी पाडाची.
अंगाला थोडी गार गार वारा, अंगाला थोडी गार गार वारा, उडी राहिला की पाऊस धारा.
बघे बाई असं लाजून त्यातून पाऊस धारा, लाजून त्यातून पाऊस धारा.
अंगाला थोडी गार गार वारा, अंगाला थोडी गार गार वारा, उडी राहिला की पाऊस धारा.
लाजून त्यातून पाऊस धारा, लाजून त्यातून पाऊस धारा.
कशी गळी सोसायची, कशी गळी सोसायची. बाय मी ग लाडाची ग लाडाची, बाय मी लाडाची ग लाडाची, कैरी पाडाची. बाय मी लाडाची ग लाडाची, कैरी पाडाची.
बाई मी लाडाची ग लाडाची, कैरी पाडाची. बाई मी लाडाची ग लाडाची, कैरी पाडाची.
अशी कैरी लगीन चाळ, अशी कैरी लगीन चाळ, फांदीला लावलंय मधाच पोळ.
फांदीला लागली मधाच पोळ, फांदीला लागली मधाच पोळ.
अशी कैरी लगीन चाळ, अशी कैरी लगीन चाळ, फांदीला लागलंय मधाच पोळ.
फांदीला लागली मधाच पोळ, फांदीला लागली मधाच पोळ.
हाताच कशाला पाडायची, हाताच कशाला तोडायची, हाताच कशाला पाडायची, हाताच कशाला तोडायची. बाय मी ग लाडाची ग लाडाची, बाय मी लाडाची ग लाडाची, कैरी पाडाची. बाय मी लाडाची ग लाडाची, कैरी पाडाची. बाय मी लाडाची ग लाडाची, कैरी पाडाची. बाय मी लाडाची ग लाडाची, कैरी पाडाची.
धन्यवाद.
इन कांटों में क्या रखा है? अरे दोस्तों, प्यार करना ही है तो फूलों से करो, इन कांटों में क्या रखा है? हम कलाकार को खुश करना है, इनकी कदर करना है इन आंखों से, और जरा जोरदार ताली से करो। यहाँ चुपचाप बैठने में क्या रखा है? दोस्तों, आज झुका के सर को भगवान के चरणों में, तुम सब हमारे भगवान हैं, हमारे देवता हैं और हम तुम्हारे गरीब पुजारी हैं। आज झुका के सर को भगवान के चरणों में वादा निभाने की कसम खाते हैं, चाहे टूट पड़े आसमां या फट जाए जमीन का सीना, लेकिन हम आपका साथ निभाने की कसम खाते हैं।
तो दोस्तों, बोलूया मराठीकडे. आणि मराठी म्हटलं की तिला विसरून जमत नाही, ती म्हणजे संगीताची रागिणी. तिला म्हणतात गावरान ठसकेबाज मराठमोळी मराठी लावणी. आपल्याला कार्यक्रम भरपूर करायचा होता, भरपूर जोश होता, होश होता, पण आता टाइम अभावी आपल्याला पुढे काही जाता येत नाही. अण्णांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे तिथंच थांबवून आपण एक सादर करणार आहोत एक मराठमोळी ठसकेबाज मराठी म्हटलं की तिला विसरून जमत नाही, ती म्हणजे संगीताची रागिणी. तिला म्हणतात गावरान ठसकेबाज मराठमोळी मराठी लावणी. रसिक हो, या लावणीबद्दल बोलायचं म्हटलं तर ज्यानं आपल्या या महाराष्ट्राची रांगडी कला परदेशापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं, ही आपली मराठी कला सुरेखा पुणेकर यांनी परदेशापर्यंत तिला साता समुद्र पलीकडे नेलं आणि त्या लावणीला बहर आणला. ती लावणी आपल्या या स्टेजवर आता सादर करतील ग्रुपच्या मालकीन स्वतः हौसाबाई वेळवणकर, तालुका भोर, जिल्हा पुणे. लावणीला ढोलकीचा उत्तम प्रतिसाद दिलाय ढोलकीपटू ढोलकी सम्राट संदीप लोणीकर, काळूराम ढोलकीपटू वेळवणकर. लावणीला संगीताचा साथ चालवलाय भुवन मास्तर वेळवणकर. लावणी गातील स्वतः हौसाबाई वेळवणकर आणि त्यांचे सर्व सवंगडी बरकू नेरेकर आणि सर्व उत्कृष्ट कलाकार. तर रसिक हो, शांत रहा, शांतता सरकार. सादर करणार आहोत मराठमोळी ठसकेबाज मराठी लावणी. भाई शाबास, जरा बारीक ठासून भुलून हो द्या बाबा. ढोलकीपट्टू ढोलकी सम्राट संदीप लोणीकर. अरे गे हौसाबाई वेळवणकर, तालुका भोर, जिल्हा पुणे. बारीक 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 बारीक.
लाज धरा पाहुण जरा, जनाची मनाची, जनाची मनाची, पोटासाठी नाचते मी परिवा कुणाची, पोटासाठी नाचते मी परिवा कुणाची, पोटासाठी नाचते मी परिवा कुणाची.
धरा हिची कदर करा, हित काळीज समजून घ्या, वैत काळीज समजून.
हो, पोटासाठी नाचते मी परिवा कुणाची, पोटासाठी नाचते मी परिवा कुणाची, पोटासाठी नाचते मी परिवा कुणाची. डावा डोळा मिटवूनी खुनवू नका हो, डावा डोळा मिटवूनी खुनवू नका हो, खिदी खिदी हसूनी विनवू नका हो, विनवू नका हो. आठवण जपली मी, ओ आठवण जपली मी तरुणपणाची, तरुणपणाची, पोटासाठी नाचते मी परिवा कुणाची, पोटासाठी नाचते मी परिवा कुणाची.
पाहुण्याची कदर करा, हित
काळीज समजून घ्या, वैत काळीज समजून.
पोटासाठी नाचते मी परिवा कुणाची, पोटासाठी नाचते मी परिवा कुणाची, पोटासाठी नाचते मी परिवा कुणाची.
संजू वायमॅन गोरी यांच्याकडून मालकीनबाईला 101 रुपये बक्षीस आहे. धन्यवाद. का?
अंगावर घेतला मी अंकुराचा साज, अंकुराचा साज, अंगावर घेतला मी अंकुराचा साज, अंकुराचा साज, सुखासंग दुःखाचं घेतलं मी ओझ, सुखासंग दुःखाचं घेतलं मी ओझ, उरामध्ये निशाणी, ओ उरामध्ये निशाणी सख्या साजनाची, सख्या साजनाची. हो पाहुणं, पोटासाठी नाचते मी परिवा कुणाची, पोटासाठी नाचते मी पर्वा कुणाची, पोटासाठी नाचते मी पर्वा कुणाची.
अहो, ध्यान
कदर करा, हिचं काळीज समजून घ्या, अहो, हिचं काळीज समजून.
हो, पोटासाठी नाचते मी पर्वा कुणाची, पोटासाठी नाचते मी पर्वा कुणाची, पोटासाठी नाचते मी पर्वा कुणाची.